चांगलं भिजव बरं पोत.
हे काय आता मस्त पचपच झालं, पण आता त्याचं पाणी नाही तळावं लागेल ना, पाणी नाही तळायला टाइम जाईल. मग आता जुनं वॉशिंग मशीन.
पहा वॉशिंग मशीनचा कसा वापर चालू आहे.
मग आता काही कमाई ना त्याला.
पोत निथळायला
लय रे, एक दोन दोन सेकंदात होऊन जाईल.
लय नको निथळू बरं का.
नाही हो, अंगावर पाणी गळत नाही तर गाडीवर नाही तर भाजी. झालं पोत कोरड हे बघा.
मापात झालं ना पण.
मापात केलं. हे पा वल्लय, पाणी बिणी नाही गळत, जरा एअर ड्राय करून घेतलं भाजीला. वर ऊन आलं बाई. आवर.
आज कुठं न्यायची भाजी?
आज न्यायची आहे आश्वीच्या बाजारला. आज कसं आता सण आहे त्याच्यामुळे थोड्याच हे केलंय. हे पा भाजी मस्त, अगं बाई धुवून बिवून ठेवली. म्हणजे ती बुडकं बिडकं पाहिली कशी ताजी ताजी भाजी एकदम. आज जरा आवरता आवरता टाइम झालाय.
ए सुकली बिकली नाही बरं का पण.
नाही नाही मग
ए फुलं नाही लागली भाजीला.
कुठे आहे पाण्यात पाणी चमकत आहे.
ये पाय.
हा मग एखाद्या अर्ध्या याला म्हणून तर मग काल गडबड केली ना मी या लोणीला न्यायची. आता भाजीला भावाचा भाव जर वाढायची वाट पाहत बसले, त्याला शेंगा यायला बसले.
भाजी काय वाढायचं वाट पाहायची गोष्ट आहे काय?
हा ना मग त्याला शेंगा यायला बसल्या. आता काही जण काल म्हणत होते थांबा 30 रुपये वाढणार आहे, थांबा 30 रुपये वाढणार आहे.
चला भरा चला.
आता 30 रुपये उतर जर त्याला शेंगा आल्या आणि त्याची बिदराची आली तर काय उपयोग ते 30 रुपये जुडीचा. चला बाई घेऊ भरून.
ए 16 टाकले का?
16
धरतोय हाताने लावू.
16 17 18 19 30 आणि 2 32.
32 जुडे आहे 32.
मापाच्याच बरे.
सणामुळं कमी उपटल्या दर्श.
कसं आज
तोंड बांधा. आज जागा भेटली ना आले आले.
मंडळी आज मग आल्याला भेटले. आज आश्वीज बाजारला आलेले. 10 रुपये गावरान लाल कोराची भाजी एकदम ताजी उपटलेली भाजी. मंडळी आज आपण आलेले आश्वीच्या बाजारला. आज सण असल्यामुळे आपण मोजक्यात जुड्या उपटल्या त्या तिशीकच जुड्या आणलेल्या आहे. आज आल्या आल्या जागा भेटली, जागा धरायसाठी आज लवकर आलेले मी. बाजार मस्त 3च्या पुढे चालू होतो, पण म्हणलं नको आपली कालच्या निघत व्हायला पोतं घेऊन या काढायचं त्या काढायला हिंडायचं. मेथीची भाजी घ्या ना बाबा, लाल कोराची भाजी 10 रुपये.
10 रुपये लावल्या चला, गावठी आहे चांगलं.
इथं आले आले दादांना विचारलं, म्हणलं इथं उभा राहू का, सावली बिवली जागा पण या कोपऱ्याला. म्हणलं काय तिशीक जुड्या तास 2 तासात जातीन, ते आणले राहू उभा. म्हणलं कसं आहे बाजार टाइम चालू व्हायला मस्त टाइम आहे अजून, पण मग लवकर आलं म्हणजे आपल्याला जागा धरायला बरं राहतं. 3च्या पुढं पार इथं आश्वीच्या बाजारात जागा नाही राहत. मग म्हणलं कुठं पोतं घेऊन हिंडायचं कालच्या आणि या काढायचं त्या काढायला. म्हणलं चला 10 रुपये 10 रुपये गावरान लाल कोराची भाजी एकदम ताजी ताजी. 2 द्यायच्या
दोन घ्यायचे. हा राहू दोन, मग आता काही शाळेतल्या पोरांना लागत आहे.
हा फोन पे
काय
किती राहिले का आता?
फळ राहिले आता 10 रुपये.
ही भारी सिस्टीम आहे हो.
एकच घेतली ना तुम्ही?
ए, किती जुड्या राहिल्या?
फड राहिले आता 10 एक असतील अंदाजे.
10 एक.
आणि नेमकं आता भाजीवर ऊन आले, झाकून ठेवा तर गिरायकाला दिसायची नाही आणि सावलीला ठेवा तिकडं तर ते आडून होते. मग थोडी पुढे घेतली आणि नाही सावली केली भाजीला, थोडी राहिली आता.
हा ना.
हा, पुढच्या वेळेस आहे ना आता पाहू परत एखादं असं रस्त्यात जाताना तो फोल्डिंग टेबल भेटत नाही का, तो आणू. ते काय आलं पोतं खाली खाली गेलं ना, ती गेली खाली. काहून उभं राहिले तेही कळत नाही. बाई रस्त्यावर उभं राहिली का काय उभं राहिली. आजी भाजी घ्या ना. दवाखान्यात चालल्या का?
जाधव तो टपाटप गेले आहे ना.
हा ना, थोड्या राहिल्या, 8-9 चुड्या राहिल्या.
थोडे राहिलेच कटरा आणि त्याला.
हा ना, त्या तिकडे होते. आता तिकडं लई असा बाजार करून जात होते लोक. म्हणलं चला जागा बदला, उभं राहून राहून पाय दुखायला लागले. घेतला भाऊ बसून खडी बिडी इथं बसायला. आजी भाजी घ्या ना मेथीची, लाल गोराची ताजी भाजी, गावरान आहे. चला मंडळी, झाली आता आपली भाजी विकून. 2-3 जुड्या राहिल्या, म्हणजे ठेवल्या त्या राहिल्या. म्हणजे मैत्रिणीकडे जायचंय मला, इथं माझी मैत्रिणी अश्वीमध्ये लय दिवसात चाललं होतं तिच्याकडे चक्राला जायचं, येताना जायचं होतं, पण म्हणलं येताना जर गेलं तर आपल्याला बसायला जागा नाही भेटायची. मग आता तिच्यासाठी 2-3 जुड्या ठेवल्या आहे. चाललं आता घरी. आता तशी बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. म्हणलं कसं आता घरी जाऊन सणाचं पण आवरायचंय. तर चला आपली भाजी गेलेली आता आज पण सगळी 10 रुपयांनी.